माझा काळजाचा तुकडा असू दे, मला माहिती आहे आणि तुला माहिती आहे मी किती तुला रिस्पेक्ट करते आणि मी किती माझा जीव आहे तुझ्यावरती आणि मी किती प्रेम करते ती.
हो ना, हो ना.
हा तुला चांगलं सांगते ऐक, तुला जर माझ्यासोबत व्यवस्थित राहायचं असेल आणि तुला जर माझ्या रिलेशन मध्ये राहायचं असेल ना तर तू तुझी बायको मॅनेज करायची, माझ्या नावाची बदनामी केलेली मला चालणार नाही.
खरं.
हॅलो
हॅलो, बोल की रे.
बोल की रे, म्हणजे ही कोणती बोलण्याची पद्धत?
हा अ, बोला ना मॅडम.
का रे सांग ना तुझ्या बायकोला व्यवस्थित नीट नीटकं समजून. का माझ्या माझ्या नावाचा पंचनामा करायचा ठरवलं का तुम्ही दोघं नवरा बायकोनी?
काय केलं रे?
हा
काय केलं?
काय केलं का?
हा ना ते
व्हिडिओ तू टाकती, तुझी बायको टाकती व्हिडिओ, सांग ना तिला व्यवस्थित समजून. कशाला विनाकारण माझ्या नावाचा पंचनामा का करताय तुम्ही? दिलेले सोशल मीडियावरती सगळे सोडून, तशी मी दिलेली नाहीये.
आम्ही कुठे दिली तेव्हा?
मग तुम्ही दिली नाही तर काय केली मग?
धरून ठेवली मी.
मग तुझ्या बायकोला तुला समज ती नीट सांगता येत नाही का? समजत नाही का तुला तुझ्या बायकोला समजून सांगायचं?
अरे सगळं सांगितलंय रे,
मग
सगळं सांगितलं, आता काय सांगू अजून?
मग ती व्हिडिओ का टाकती? नाही नाही ती व्हिडिओ का टाकती मग? ती डायरेक्ट काय म्हणते या की अंजलीथोंबरे मेकअप करून व्हिडिओ टाकती, अशीच व्हिडिओ टाकती, तशीच व्हिडिओ टाकती. मग मला काय म्हणायचंय, तू मला मेकअपला पैसे पुरवतोय का तुझी बायको पुरवती मला?
काय माहिती कोण पुरीत आहे.
कोण पुरवत आहे?
हम्म.
मग तुझ्या बायकोचा काय संबंध आहे अशी व्हिडिओ टाकायचा?
काय माहिती काय संबंध.
अरे मी तुला बोलते, तू पागल आहेस का जरा?
अरे तुलाच बोलतोय ना मी बी.
मग मूर्खासारखं मला काय माहिती, मला काय माहिती म्हणजे तुम्ही दोघांनी नवरा बायकोनी माझ्या नावाची पंचवटी करायचीच ठरवली का?
काय पंचवटी?
काय म्हणजे मग तुला सांगता येत नाही का तुझ्या बायकोला व्यवस्थित समजून नको व्हिडिओ टाकू?
अरे सांगितलं ना, सांगितलं ना, आता काय कितीक बार सांगा हो.
मग मग तीच म्हणती का लय देखणी हिरोईन बिरोईन लागून गेली काय तुझी बायको? काय बोलायचा संबंध आहे मला?
ते फॉरेन आणलेली माझी बायको, तुला माहित नाही का?
अरे ढ्याकाळ टाकली तर थोबाड बघ म्हणाव तुझ्या बायकोला, आणि मग कर माझी बराबरी, शहाणपणा कर म्हणाव लय बोलण्याचा. टाकती व्हिडिओ की मेकअप अंजलीथोंबरे बाबा नो मेकअप करू, आणि तुमची गाडी पलटी झाली, मला का माझा काय संबंध आहे? माझ्यामुळे गाडी पलटी झाली का तुमची?
कोण म्हणलं तुला?
कोण म्हणलं का तुझी बायको धडाधड व्हिडिओ टाकती, माझ्यामुळे तुमची गाडी पलटी झाली का?
अरे तुझ्या आणि त्या गाडीचा काय संबंध आहे?
मग तुझ्या बायकोला बायकोने काय सगळी सोडून दिली काय?
नाही नाही,
मग
अरे नाही झाली की रे पलटी, गाडी पलटी झाली त्याच्यात तो हा काय रोल आहे?
मग तुझी बायकोने डायरेक्ट व्हिडिओ टाकलाय, आम्हाला आमच्या मागं टेन्शन आहे आणि गाडी आमची पलटी झाली आणि ह्या अंजली ठोंबरेमुळे गाडी पलटी झाली. माझ्यामुळे झाली का तुमची गाडी पलटी?
बरं जाऊ दे आता, सगळं सांगायचं का तिला खरं? जाऊ दे काय ताव.
काय सगळं म्हणजे माझ्यामुळे झाली का? खरं सांगायचं म्हणजे ही कोणती पद्धत?
अरे ते नाही रे बाबा,
मग
आपण काय बोलतो ते तिला सांगायचं का खरं?
कुणाला तिला काय खरं सांगायचंय? आणि मग तुझी तुला अक्कल नाही का? तुझी तुला मॅनेज करता येत नाही का सगळ्या गोष्टी?
हा करतो की मॅनेज मग त्याला काय.
मग तुझ्या नाही नाही मला काय सांगायचंय की मला काय म्हणायचंय, तुझी बायकोला व्हिडिओ टाकती का नाही? म्हणजे लोकांकडे माझा पंचनामा करतोच करतो, व्हिडिओ टाकती ती टाकती, मेकअपच करून व्हिडिओ टाकती. मी माझी मी कशी बी व्हिडिओ टाकल ना, तुझ्या बायकोला त्याच्याशी काही घेणं देणं नाही का? तुझी बायको देऊन घेऊन पुरवती का मला?
नाही नाही ती नाही घेऊन देत पुरत, ते ते योग्य आहे तिचं.
हा मग तुला नीटच सांगते, ऐक, तुला जर माझ्यासोबत व्यवस्थित राहायचं असेल आणि तुला जर माझ्या रिलेशनमध्ये राहायचं असेल ना तर तू तुझी बायको मॅनेज करायची, माझ्या नावाची बदनामी केलेली मला चालणार नाही.
जाऊ दे ना, पण मला काय एवढं माझ्यासाठी घे सहन करून.
हा तुझ्यासाठी सहन करायला म्हणजे काय माझी इज्जत काय चव्हाट्यावर आणू काय? काय धंद्यावाली दिसली काय मी तुला? आ
अर्धा देवारीचा काय इथे रोल आला.
आणि मग तू काय बोलतो तुला समजत का?
अरे प्रेमाचा विषय, प्रेम,
माझ्यासाठी घे म्हणजे तुझ्या बायकोने, अरे तुझ्या बायकोने सगळ्या गावभर केलंय, मला पाहुण्या रावळ्यात दाखवायला तोंड ठेवलं नाही तुझ्या बायकोने.
अरे इथं प्रेमाचा विषय म्हणले प्रेमासाठी माघार घ्यावा लागती.
प्रेमासाठी माघार. अरे तुला लाज वाटते का? तुला समजते का तू काय तू प्यालायस का?
नाही पेलं बाबा,
मग नाही प्याला तर मग काय प्यालायस तू?
मी आता बिसलरीचं पाणी पेलंय.
मूर्खासारखं तू चेष्टा मस्करीवारी विषय घेऊ नका, ते तुझ्या बायकोला व्यवस्थित नीट समजून सांग. मला सगळ्या पाहुण्या रावळ्यांचे लोकांचे मला फोन,
सांगत भो तुला काय करायचं, तो रिलेशन आपलं रिलेशन ते ओके राहून दे, फक्त काय करू तिला मी बरोबर सांगतो, तो नको लोड घेऊ लई.
माझा व्हिडिओ दिसला नाही पाहिजे परत यूट्यूब फेसबुक वरती, तुझ्या बी अकाउंटला दिसला नाही पाहिजे आणि तिच्या पण अकाउंटला दिसला नाही पाहिजे.
मी माझ्या अकाउंटला सोडणार त्याला काय.
हा का पण का बरं तू व्हिडिओ का सोडणार आहे? म्हणजे तुला माझी इज्जत घालवायची का?
नाही नाही व्हिडिओ सोडणार म्हणजे असा तुझा आणि माझा प्रेमाचा व्हिडिओ सोडणार, असले भंगार व्हिडिओ नाही सोडणार आपण.
तुम्ही का व्हिडिओ सोडताय पण व्हिडिओ का? प्रेमाचं म्हणजे कशाला तू जगाला कशाला जग तमाशा दाखवतोय?
तर तुझा फॅन आहे ना मी, तुझा तुझ्या काळजाचा काळजातला फॅन आहे मी.
आपल्या दोघांचा विषय आपल्या दोघात राहू दे ना. माझ्या काळजातला फॅन असू दे नाही तर तू माझा काळजाचा तुकडा असू दे, मला माहिती आहे आणि तुला माहिती आहे मी किती तुला रिस्पेक्ट करते आणि मी किती माझा जीव आहे तुझ्यावरती आणि मी किती प्रेम करते ती.
हो ना हो ना खरं.
हा तुला चांगलं माहिती आहे. मग तुझ्या बायकोने व्हिडिओ टाकता कामा नाही हे माझा
नाही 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 ते काय नाही, नाही तर ते सांगतो मी एकदा समजून, बघू काय होतं काय नाही.
समजून सांगतो नाही, समजून सांगतो नाही, माझी इज्जत घालवायची नाही.
मग काय सांगू? मग समजून सांगतो म्हणलं की आता का तू काय सांगू?
समजून सांगतो म्हणजे तू पागल आहे का, मूर्ख आहे का जरा?
अरे सांगतो तिला रे, असं म्हणजे व्हिडिओ वगैरे टाकू नको असं सांगतो मी
कुणाला सांगतो?
शुभांगीला.
हा मग ही कॉल रेकॉर्ड तू टाकायची नाही?
माझ्याकडे रेकॉर्डिंगच होत नाही, माझ्याकडे आयफोन आहे,
तू तुझ्या तू आयफोन वापर नाही तर तिकडं काय अजून कसलं वापरायचं तसलं वापर, पण तुझ्या बायकोने आणि तू व्हिडिओ टाकायचा नाही.
मी नाही टाकत, तू नको टाकू रेकॉर्डिंग आता, बस झालं तुला लाड.
ते माझा प्रश्न राहिला, ते माझा मनाचा प्रश्न, मी कुठे टाकायचा कुठे नाही टाकायचा. तू कोणचा देऊन घेऊन पुरत नाही. एक तर तुम्ही दोघा नवरा बायकोने मला माणसात तोंड सुद्धा दाखवायला जागा ठेवली नाही.
मग बायात जात जाय, माणसात काय जायला जरूरत आहे तुला जायला?
मूर्ख आहे का जरा तू?
तू म्हणले ना माणसात तोंड दाखायला जागा नाही ठेवली, मग बायात जाय ना, बायात तोंड दाखव ना, माणसात काय दाखवते?
तू जास्तच ओव्हर अति ओव्हर करतोय, तुला असं वाटत नाही का लयच मी बोलतोय म्हणून? पण तू ना खरंच अरे लय तुझ्या ना मला असं वाटलं नव्हतं तू एवढा पलटशील म्हणून.
अच्छा
तू खरंच तुझ्या बायकोच्या लय आहारी गेला, लय म्हणजे लय आहारी गेला.
अरे काय तू बाई ए नाटकेपणा करू नको तू.
ऐक ना, तुझा माझ्यावरती काही जीव पण राहिला नाही आणि काहीच नाही, तू बायकोच्या लय आहारी गेलाय.
आई आई तो यार तो यार लय जीव मा, ऐक ना, तो यार लय जीव मा, पण माझं काय म्हणणं आहे बायकोला असं का
अरे तू माझ्या तुझा माझ्यावरती जीव असताना तू असा माझ्यासोबत वागलाच नसता.
अरे लय जीव आहे तो यार मा, मी काय सांगू.
हा मग दे की चांगल्या दोन चार कानाखाली वाजवून दे की तिच्या मागं सरून. आणि कशाला टाकते मला व्हिडिओ?
आता आता
घरात बसून तुला एवढीच काम आहेत का?
आता सकाळी तिला जरा होपकडे धरून मी जरा बाहेर आहे नाही का,
कुठे आहे तू आता?
मी जळगावला आहे, तिकडून आलो का आता घरी गेला का उद्या सकाळी जाणार आहे, मग त्याला जरा होपकडे धरून थांब.
जेवला का तू?
हा जेवलं की रे?
हा तुझ्या बायकोला सांग नीट व्यवस्थित समजून. तुला सांगते माझे व्हिडिओ आता पडता कामा नये.
नाही नाही तो नाही व्हिडिओ टाकायला, तुला होपकडे धरून जात.
आणि मी तुझ्यामुळं मी सगळ्या तुझ्यामुळं मी ह्या सगळ्या गोष्टी सहन केल्या त्या, नाही तर झिपरीला धरून आहे का नाही साडी अंगावर ठेवायची नाही, नादाला लागू नको म्हणावं माझ्या.
नाही नाही ते काय विषय नाही, सांगतो मी समजून.
हा
फक्त तुला जर माणसात तोंड दाखायला लाज वाटत असली तर बायात जात आहे.
अरे येड जाऊन या, नीट बोल ना, की एवढं पण काय येड्या मूर्खासारखा बोलायला लागलाय जनावरात जाण. म्हणजे तुला माझ्याबद्दल थोडी पण किव नाही का?
अरे मी काय तुला काय चुकीचं बोललंच नाही ना राजू. मी तुला काय म्हणतोय, तू काय म्हणली मगाशी मला माणसात जागा तोंड दाखा जागा नाही.
पण ऐक ना, तुझी बायको एवढी जगाला सांगते ओरडती, ह्या ह्या त्या कुत्र्याला पाळायला कुत्र्यांना फोन करायला होती, तुझी बायको तुला मॅनेज करता येत नाही का? तुला नीट व्यवस्थित समजून सांगता येत नाही का तुला?
सांगतो मी घरी गेलं की सकाळी जरा होप कडून काढतो का.
मग होम कडून नाही चांगली अशी उठता बसता थोबाड ना थोबाड हान तिचं, म्हणजे सटकनी जे आहे का नाही, म्हणजे थोबाड लय चालायचं नाही तिचं ह्याच्या त्याच्यापाशी.
नाही तिला काय नाही सांगतो मी. तू जेवली का बाळा?
मी जेवली,
काय खाल्लं तू?
मी काय बी खाऊ, तुला काय करायचंय का?
असं असं तो काळजात तुकडा आहे मी अंजू.
माझा आता एकदा हा तू माझा काळजाचा तुकडा असला तरी माझं डोकं आता लय गरम झालंय, कारण की मी मागाशी एकतर मी ह्या इकडे लक्ष दिलं नव्हतं, मी माझ्या टेन्शन मध्ये होते आणि हिने लगेच परत व्हिडिओ टाकल्यात. काय गरज होती का माझे व्हिडिओ टाकायची?
आता काय व्हिडिओ टाकायची गरज आता थांब, आता मी तिला घरी गेला विचारतो जरा.
ती म्हणते तुझ्यामुळे माझी गाडी पलटी झाली, माझ्यामुळे गाडी पलटी झाली तुमची.
काय नाही नाही झाली काय मग काय नाही बाळा, तुझ्यामुळे काय पट्टी नाही झालं, तू लोड घेऊ नको.
चालतंय ठेव मग. हा ठेव, चालतंय मग, सांगतील नाही व्यवस्थित समजून.
जेवली का नाही?
हो जेवली मी.